आहे. कोण कोण लाईव्ह आहे? आपण आजचं सेशन खास स्पेशल आंबा लागवड आणि तण नियंत्रण याच्यावर आपण करणार आहे. कोण कोण लाईव्ह आहे त्यांनी हाय टाका आणि कुठला तालुका, जिल्हा, गाव हे टाका, म्हणजे आपल्याला लगेच समजेल आणि आपल्याला लवकरात लवकर आपलं सेशन स्टार्ट करता येईल. महेंद्र सर आलेले आहेत. गुरु दुपारे सर चंद्रपूरहून, मधुकर साबळे सर, महेंद्र सर सुरतहून, बालाजी शिंदे सर आलेले आहेत लाईव्ह, हरीश सापटे पेठहून, रणजित पैठण सातारा, गणेश सर आहेत, हाय. भिवसन कोकणी सर नवापूरहून आले आहेत. सुनील दिघे सर, प्रशांत मस्कर धाराशिवहून आहेत. श्रीकृष्ण पारधी, आपण कुठला तालुका किंवा आपण कुठल्या जिल्ह्यातून आहात हे लाईव्हमध्ये टाका, म्हणजे मग आपल्याला लवकरात लवकर सुरू करता येईल. आपलं एक सेशन आपण केलं होतं, परंतु ते आपल्याकडून मिस झालं त्या दिवशी, नेमकी रेंज नसल्यामुळं आपण ते करू शकलो नाही. तर आपल्याला ते सेशनचं पण भरून काढायचं आहे. अर्जुन सर जालन्याहून, श्रीकृष्ण पारधी sir Nandurbar, Prakash Kadu sir, Sambhaji Chormole sir Pune, Balaji Shinde sir, गणेश शिंदे सर फलटणहून आहेत. अनेक शेतकरी जॉईन झालेले आहेत. उशीर झालेला आहे तरी लोक आपले प्रश्नांचे उत्तर ते देऊ आपण. ऋषिकेश कुलकर्णी सर, पहिल्यांदा आपण सेशनचा महत्त्वाचा विषय आहे की वाढलेलं तण नियंत्रण कसं करायचं आहे. सुनील दिघा जव्हार सर, ठीक आहे, ठीक आहे. तर मग वाढले तण, आता आंबा लागवडी जर झालेली आहे जूनमध्ये, परंतु इतकं तण वाढलेलं आहे की ते खूप प्रमाण झालेलं आहे, कारण पाऊसच हा मे पासून पडायला सुरुवात झाली आणि त्याच्यामुळे गवताचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. बऱ्याच लोकांचा प्रश्न राहतो की गवतावर राऊंडअप मारू का किंवा गवतावर कुठलं कीटकनाशक मारायला पाहिजे. आज पण पुढचं सेशन उद्या घे, म्हणजे कंटिन्यू होईल. सारखं कट होत आहे, रेंज जात आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येत आहे. तर कृपया तणनाशक मारताना खूप काळजी घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय.